सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दररोज हजारो रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची ये जा सुरू असते. अनेकदा रुग्णालयाच्या आवारातून दुचाकी चोरीला गेल्या आहेत. आता मुंबईतून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये औषध न्यायला आलेल्या ऐंशी वर्षीय आजीबाईला तीन अनोळखी महिलांनी लुटल्याचा प्रकार समोर आला आहे. पण रुग्णालयाच्या दोन्ही गेटवर सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने पोलिसांना त्या महिलांना शोधताना अडचणी येत आहेत. मुलीकडे मुंबईला राहणाऱ्या धानव्वा राजाराम नेगलगाय वय ऐंशी राहणार रामवाडी पारसी बंगला सोलापूर श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात गेल्या होत्या. त्यांना दम्याचा त्रास असल्याने त्या मुंबईतून औषध न्यायला खास सोलापुरात आल्या होत्या. अनेक वर्षांपासून त्या आवर्जून औषध घ्यायला सिव्हिलमध्ये येतात. नेहमीप्रमाणे गुरुवारी त्या सिव्हिलमध्ये गेल्या होत्या. वयस्क आजीबाईला पाहून रुग्णालयाच्या आवारातील तीन महिलांनी त्यांना गाठले. येथे गरीब लोकांना रेशनचे लुगडे व पाच हजार रुपये रोख देत आहेत. तुमच्या अंगावरील सोने पाहून ते देणार नाहीत, त्यामुळे ते सोने व रोकड पिशवीत ठेवा असे सांगून त्यांनी विश्वास संपादित केला. त्यानुसार त्या आजीबाईने अंगावरील दागिने व रोकड पिशवीत ठेवली. एका पिशवीतून दुसऱ्या पिशवीत त्यांनी दागिने व पैसे ठेवले आणि नजर चुकून आजीबाईच्या हाती दुसरीच पिशवी टेकून त्या तिघेही तेथून पसार झाल्या. घाबरलेल्या आजीबाईंनी मुलीशी चर्चा करून सोळा सप्टेंबरला सदर बाजार पोलीस ठाणे गाठले. त्या तिन्ही अनोळखी महिलांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे हे करीत आहेत.